श्री स्वामी समर्थ. श्री गुरुलीलामृत अध्याय क्रमांक 8वा. श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री गुरुलीलामृताची सेवा, अध्याय क्रमांक 8वा. श्री गणेशाय नमः. वंदन तुझ गौरीनंदना, शिवपुत्रा श्री गजानना, तू करता कृपावलोकना, दूर संकटे पळतात, शारदेची होता कृपादृष्टी, ज्ञानाची कवाडे खुलती, शब्द लिहून येते स्फूर्ती, सहज कवी मनात, सद्गुरु कृपेचा स्पर्श, जनुका परिसस्पर्श, लोहा सजो देऊनी मोक्ष, सुवर्णत्व बहाल करीन, श्रोतया पाहून सन्मुख, वक्ता अनुभवे सुख, सुखानंद शब्दमुख, उघडविते सहज, तैसे तुम्हा समोर पाहून, अंतरी उर्मी आली दाटून, करता पुढे कथा निवेदन, सावधान व्हा श्रवणा. नरहरी नव्या रूपात येऊन उभा अंगणात, माते आलो दर्शनाप्रत, शब्द पडले कानात, बाळ संन्यासी तपोराशी, उभा मातृदर्शनासी, त्याहून माय अधीर खाशी, होती पुत्र दर्शना. बाळ रूपे सद्गुरूचे चरणधरी माय बाळाचे, नमन स्वीकारून तेचे देते झाले आलिंगन. बंधू भगिनी आणि पिता सानंदली ती भेट होता, माय म्हणे नरहरी मोठा झाला थोर संन्यासी. नरहरी होऊन संन्यासी सवे घेऊन शिष्यासी, आले आहेत ग्रामासी, वार्ता जना समजली. लोक धावले घ्यावया दर्शन, पुत्र कन्या पायी घालून, ती लोक कृपादान आशीर्वाद मंगल. नरहरी नरसिंह सरस्वती ख्याती आधीच ऐकली मोठी, आता प्रत्यक्ष होता भेटी, सुखावले सकल जन. एक रात्र राहून अंगणी स्वामी राज निघाले परतोनी, उगवत्या सूर्या साक्षी ठेवून आपल्या निज कार्यास बोधिले बंधू माता पिता. रत्नाई बहीण म्हणे आता पुनर्भेट केव्हा भगिनी करता होईल सदभाग्याने. गाणगापुरी पुनर्भेट होईल आपली जेव्हा जेत, तुझ करण आधी व्याधिमुक्त. गाणगापुरी पुनर्भेट होईल आपली जेव्हा येत, तुझ करण व्याधिमुक्त, सांगे बंधू भगिनीस. निरोप घेऊन सकलांचा मार्ग लक्षून जिनिज कार्याचा, शिष्य मेळा तो सोबतीचा घेऊन स्वामी निघाले. गाव बाहेर पडता पावले स्वामी षटशिष्यांस बोलले, जाऊन आपले कार्य करा सत्वर. सातवा सिद्ध सरस्वती तया आपल्या संगती घेऊन स्वामी पुढे क्रमती निघाले ते तीर्थाटना. फिरता गोदावरी काठी स्वामी जाता स्नानासाठी, विप्रे पोटचुळासाठी पाहती त्यागी देहास. दया उपजली अंतरात थांब म्हणती आत्मघात, हा उपाय नव्हे जीवनात लागे दुःख भोगावे.
अन्नासवे भस्म विभूती खाऊ घालून विप्रापोटी पोटशुळाची व्याधी हरती केला सुखरूप तयास. सायन देवी स्वामी सद्गुरू मानून लागला सेवा करू. तो यवन राजाचे दरबारी करीत होता नोकरी. सद्गुरू सेवा असता करीत राजसेवा झाली खंडित. म्हणून राजा हाती समशेर घेऊन धावला. सायन देवाचा सुटला धीर, धाव गुरुराया सत्वर, आता जीवे मी जाणार, सांभाळ रे निजभक्ता. धावा सद्गुरूचा करता कंप सुटला राजा हात. तीव्र वेदना होऊन स्वतः पडे राजा भुवरी. संकट टळे सायंदेवाचे, राजा पाय धरी त्यांचे. मागे क्षमा विप्रहत्येचे पापापासून वाचलो. हे एकूण वचन सायंदेवे केले गुरुवंदन. माझे जीवन पदिवाहिन म्हणे आपुल्या सेवेत. शब्द आपुला खरा केला सायंदेव राहे सेवेला. त्याचा कैसा उद्धार झाला गुरुचरित्री त्या कथा. स्वामी फिरता ते नाना तीर्थी, लोक जमती ते श्रवणार्थी. मन जयांचे ते परमार्थी, साधन मार्गी रमत असे. भाव पाहून ज्याचा त्याचा मार्ग सांगती उपासनेचा. बोध स्वधर्म पालनाचा सांगती जनहितार्थ. कैसे असावे शुद्ध मन, कैसे असावे शुद्धाचरण, का करावे तीर्थाटन, महत्व काय दानाचे, काय पाप काय पुण्य, काय अधिक काय न्यून, काय जाते राहते काय, सांगती स्वामी लोकांचं. प्रेम असावे परस्परी, श्रद्धा असावी देवावरी, माणुसकी भूतदया करी स्वधर्म तो पाळावा. ऐसी देती लोका शिकवण. असता स्वामी श्रीशैल्या लागून एक साधक गुरुसेवा महिमन झाला स्वामीस विचारता. कैसे करावी गुरुसेवा, कैसा गुरुचा शब्द झेलावा, सेवेचा कैसा मेळे मेवा, त्याते सांगती स्वामी ते. वेद उपमन्यू आरुणी ह्यांच्या कथा त्या सांगुनी गुरुसेवा महात्म्य वर्णनी सांगती स्वामी राज त्या. पूर्ण करुणी तीर्थाटन आले कृष्णा काठ लक्ष्मण. औदुंबर नरसोबावाडी धाम स्थाने कृष्णे काठची वास्तव्य त्या परिसरात श्री नरसिंह सरस्वती राजम करीत उपदेश लोकांप्रत केल्या लीला अपार. भिक्षेसाठी फिरता गावात आले स्वामी एका दारात. स्वागत करून दिला पाट यतिराजा बसावया. म्हैस पाहुणी दारीची मागणी दूध दशमीची सांगे पत्नी दारीची म्हैस दूध ना देईन. तो उठले दयासागर जाती उभे राहती समोर. हात म्हशीचे मस्तकावर ठेवून म्हणती दूध दे. आज्ञा स्वामींची तिने पाळली, दुग्धरसाने चरवी भरली, दैन्यता पळाली घरची, लाभला गुरु प्रसादम. ऐसेची एकदा वाडीत आले एका विप्रगृहात. घेवड्याची भाजी पानात भाकरी सवे वाढली. प्रसन्न चित्ते भोजन करून जाता गेले वेल उपटून. वेल मूळ खोता धन कनककुंभ लाभला. धनाचा हंडा ती दंपती नेऊन स्वामी चरणी ठेवती. धन नको कृपा मागती हात जोडून उभयता. तव यतीवर काय बोलले, अनेक अतिथी तृप्त केले. स्वतः उपाशी अतिथीस दिले आजवरी जे भोजन. तो अतिथी नारायण झाला असे तुम्हा प्रसन्न. म्हणून देऊन तुम्हा धन मेवा दिला सेवेचा. कुणा प्रसाद कुणा तीर्थ कुणा आशिष कुणा अर्थ देणारा तो दाता समर्थ दत्तावतारी यतिराज. आधी व्याधी पिशाची पीडा दूर करती म्हणती सोडा. धरू नको मार्ग वाकडा साधा आत्मकल्याणम. ऐशी करते लीला अनेक दाविती चमत्कार अनेक.
विस्मित होती भक्त लोक लागती चरणी श्रद्धेने. श्रद्धेची असावी बळकटी, गुरुचरणी घाला प्रेममिठी, तोच सोडवी शेवटी. गोविंद तनय सांगतसे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुलीलामृताच्या सेवेसाठी जे स्वामी भक्त या ठिकाणी या लाईव्ह सेवेला उपस्थित आहेत त्यांनी चॅट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. जमल्यास तुमचं नावही लिहा, पण श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. उद्या आपण लीलामृताचा 9वा अध्याय आणि एक माळ ही सेवा घेणार आहोत. आपल्याला जशी विनंती केली तशीच आपल्याला ही सेवा मोठ्या प्रमाणात करण्यासाठी ही लिंक सेवेची आपण किमान 10 लोकांच्यापर्यंत शेअर करावी, जेणेकरून जास्तीत स्वामी भक्त या सेवेत सहभागी होतील. आत्ता जे उपस्थित आहेत त्यांनी चॅट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सर्वांनी चॅट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहावं ही आपल्याला विनंती आहे.